चपाती वगैरे घ्या बाबा.
हो हो हो, नमस्ते.
या. नमस्कार सर.
सागर साहेब, सागर सुतार माझे मित्र आहेत बरं का. हे करवीर हॉटेल आहे यांचं, शाहूपुरी तिसऱ्या गल्लीला. करवीर हॉटेल फॅमिली रेस्टॉरंटमध्ये प्रसिद्ध आहे. तर शाकाहारी मांसाहारी उत्कृष्ट पद्धतीचं जेवण असते. आम्ही सर्वजण फॅमिली आहे आणि आमचे युट्यूबचे मॅनेजर आहेत, युट्यूबचे हे सांभाळतात, हे पण युट्यूब बघतात. त्यांचे पप्पा आहे सागर पाटील, त्यांची मम्मी सुजाता पाटील आहे आणि यांच्या सगळ्यांचं, आमच्या सगळ्यांचे माताजी आहे त्या.
नमस्कार नमस्कार सर. नमस्कार. नमस्कार.
त्या माझ्या मिसेस आहेत त्या भारती पाटील.
हा.
तर नेहमी या ठिकाणी हॉटेलला येतो मी. आम्ही आमचे चांगले चांगले अधिकारी लोक, मग बऱ्याच वेळेला काही पार्टी असेल तर त्यावेळेला आम्ही इथं येतोय. उत्कृष्ट जेवण असते. चपाती वगैरे घरगुती चपाती असल्यासारख्या चपात्या आहेत त्या. म्हणजे जेवण आहे ते उत्कृष्ट आहे, म्हणजे पोट बिघडणार नाही, काही नाही, घरगुती जेवण आणि चांगल्या उत्कृष्ट तेलामध्ये तयार केलेलं असते. रिफाईन तेल असं वापरलं जातं. तर इथं तुम्हाला एक नवीन आणि आयडिया देतो. शेंग तेल छान पद्धतीचं आहे आपल्याला, तर ते तुम्ही एक वेळ वापरून बघा आणि त्याचा अनुभव घ्या आणि परत सांगशील. म्हणजे कुठल्याही याला वापरला तर उत्कृष्ट पद्धतीचे जेवण होते. तुम्ही इथं जरी जेवण बनवलं तर बाहेर वास येणार त्याला. तर पाटील साहेब जरा असं सांगते, जरा जेवणाची क्वालिटी माझी
जेवण खूप छान आहे. पांढरा तांबडा रस्सा चांगला आहे.
क्वालिटीचं जेवण असते. पाटील मॅडम, कसं आहे जेवण, काय वाटलं?
जेवण मी आता व्हेजच घेतलंय, पण जेवण एक नंबर आहे आणि गरम गरम आहे एकदम.
हा,
चपाती पण असं छान भाजलेल्या वगैरे छान आहेत चपाती वगैरे.
घरगुती चपाती असल्यासारख्या मोठ्या चपाती आहेत ना? हा.
चपात्या मोठ्या आहेत का?
हा, दोन चपातीत मला वाटतं एका व्यक्तीचं पोट पूर्ण, हा, पूर्ण पोट भरतंय.
दोन दोन
एक्स्ट्रा घ्यायची काही गरज नाही असं.
गरजच नाही. होय होय.
जेवण एकदम क्वालिटी, दही वगैरे मस्त आहे, आंबट नाही पाहिजे तेवढंच लागेल तसं गोड आहे.
हा, म्हणजे आता रात्रीची वेळ असून सुद्धा काय वेळेला
असं सुद्धा दही खाल्लं तरी म्हणजे दिवसाखायचं असतंय तसं दही आहे संध्याकाळचं.
माताजी बोलतील आमच्या इथे.
मला तर वाटायला आमच्या घरातच आम्ही जेवायला एवढं सुंदर जेवण आहे.
हो, बरोबर बरोबर, छान.
आणि काय सांग ते करायचं.
त्यामुळे आता हे कधी आमची फॅमिली बाहेर कधी जात नाही, तर या ठिकाणी हॉटेलमध्ये कसं जाणून बुजून आम्ही आलोय.
कारण घरगुती चपात्या असल्याने आहे, भाज्या बिज्या आपल्या घरगुती सारख्याच आहे.
हो ना, बरोबर.
लोकांना, त्यामुळे इथं आलोय आम्ही जेवायला.
त्यांना सांगितलं. आदित्य, कसं वाटलं जेवण?
ह्याच क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर आहे.
नमस्कार, हे मामा आपले मित्र आहेत. आपल्याकडे जवळजवळ 2 महिने झाले आपल्याकडे कंटिन्यू जेवायला येतात. फॅमिली आता सध्या ते स्वतः फॅमिली घेऊन आलेले आहेत.
बरोबर.
त्यांना फॅमिलीला एवढं जेवण आवडलेलं आहे की ते मित्रांना, साहेबांना, अधिकाऱ्यांना घेऊन येत होते इथे की बाबा आपल्या मित्राचं हॉटेल आहे आणि जेवूया म्हणून. अधिकाऱ्यांना पण आवडले आणि महत्वाचं म्हणजे आता त्यांच्या फॅमिलीला आवडले. यातच आपलं सगळं आलेलं आहे.
बरोबर, धन्यवाद सागर पाटील.
Thank you, धन्यवाद सर.
सागर सुतार यांनी छान उत्कृष्ट माहिती दिली. आमचं नेहमी कौतुक करतात आणि सर्वांचंच कौतुक करतात. तर अशा पद्धतीने जेवण उत्कृष्ट असते आणि इथं आलेलं पहिलं स्वागत पण त्यांचं उत्कृष्ट असते. शांत वातावरण आहे, फॅमिलीसाठी जागा सुंदर आहे आणि वाढपे वगैरे जे असले स्वच्छता भरपूर आहे. तर या स्वच्छतेला मान देऊन सर्वजण येतात येतं. कोल्हापुरात असं जेवण मिळणं म्हणजे मुश्किल आहे, पण तुम्ही चालू केलं तर मला आमच्या शुभेच्छा आहेत त्या. आमच्या युट्यूब चॅनल तर्फे तुमचं स्वागत आहे.
आणि
आम्ही युट्यूब चॅनल तुमची बातमी सोडतोय आणि सर्व कोल्हापूरवासियांना अशाच पद्धतीनं तुम्ही सहकार्य करा, जेवण द्या, एवढीच आमची इच्छा आहे.
ओके, 100%, 100%.
तुम्हाला हे आशीर्वाद लागणार आहे, कारण का तर अन्न हे परब्रह्म असतंय आणि तुमचे रेटही सगळे कमी आहेत, बरोबर ना?
बरोबर.
सगळे रेट रिजनेबल आहेत, गोरगरिबांना सर्वसामान्य लोकांना परवडणारे असे रेट आहेत. मेन महत्वाचं म्हणजे तर अशा रेटमध्ये अजून सुद्धा तुम्ही काय हे करू नका, सहकार्य देत आहे उत्कृष्ट. तुमचे कामगार स्टाफ पण छान आहे आणि जागा पण पार्किंगसाठी या ठिकाणी शाहूपुरी तिसऱ्या गल्लीला उत्कृष्ट पार्किंगसाठी जागा आहे.
वातावरण शांत आहे.
चला नमस्कार, जय Hind, जय सारथी, जय योद्धा.
Okay, thank you.
आमचं युट्यूब चॅनल आहे, या युट्यूब चॅनलसाठी सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. धन्यवाद. नमस्कार. आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो, आभार मानतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन ठिकाणची माहिती घेण्यासाठी मी आपल्यापर्यंत पूर्ण माहिती पोहोचवायचा प्रयत्न करीन. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण स्वतः Kiran Patil Mama या नावाने माझे व्हिडिओ चॅनल आहे, त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.